भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या चर्चेला वेग आला आहे. महाविकास आघाडीमध्ये जवळपास चाळीस जागांवरती एकमत झाल्याची माहिती समोर येत आहे. फक्त आठ जागांवरती तिढा कायम आहे. दरम्यान महायुतीतील घटक पक्षांची जागा वाटपाची चर्चाही अंतिम टप्प्यामध्ये आल्याची माहिती ही समोर येत आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात लोकसभेचे जागा वाटप कसे होणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळामध्ये लागून राहिली आहे. महायुतीच्या नेत्यांनी चर्चा केल्यानंतर आता लोकसभा जागा वाटपात संभाव्य फॉर्म्युला हा समोर आला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीमध्ये लोकसभेला बत्तीस बारा चार या सूत्रानुसार जागा वाटप होण्याची शक्यता आहे. यामध्ये भाजपच्या वाट्याला सर्वाधिक बत्तीस जागा, तर शिवसेना जे आपण शिंदे गट म्हणतो त्यांच्या वाट्याला बारा जागा येतील, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या चार जागांवरती समाधान मानावं लागणार आहे. त्यामुळे अजित पवार नाराज होण्याची शक्यता आहे. परंतु लोकसभेला भाजपला अधिक जागा मिळाल्या तरी विधानसभेला शिंदे गट आणि अजित पवार गटाला चांगला वाटा मिळू शकतो. परंतु त्यासाठी शिंदे गट आणि अजितदादा गट राजी होणार का हे पाहणे गरजेचे आहे. सध्या महायुतीच्या राज्यातील नेत्यांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, परंतु अंतिम निर्णय हा दिल्लीहून होईल असे सांगितले जात आहे. यामध्ये अमित शाह महत्वाची भूमिका बजावू शकतात. शिंदे गटातील कोणत्या खासदाराचा पत्ता कट होणार? उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केल्यानंतर शिवसेनेचे एकूण तेरा खासदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले होते. मात्र सध्याच्या फॉर्म्युल्यानुसार लोकसभेला शिंदे गटाच्या वाट्याला फक्त बारा जागा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे एका खासदाराचा पत्ता हा कट होऊ शकतो. हा खासदार कोण असणार आहे हे येणारा काळ ठरणार आहे. शिंदे गटाने यापूर्वी लोकसभेच्या अठरा जागांची मागणी केली होती, परंतु भाजप महाशक्ती असल्याने त्यांना फक्त बारा जागांवरती समाधान मानावे लागू शकते. तर अजित पवार गटाकडे सध्या राष्ट्रवादीचे तीन खासदार आहेत, तरी त्यांच्या वाट्याला लोकसभेच्या चार जागा येतील. परंतु मंत्रिपदापासून ते निधी वाटपात कायम स्वतःच्या गटाला वरचष्मा ठरवणारे अजित पवार लोकसभेच्या फक्त चार जागा घेण्यासाठी राजी होतील का हा खरा प्रश्न आहे. महाविकास आघाडी ठाकरेंच्या वाट्याला लोकसभेच्या अठरा जागा आल्याचे सूत्रांकडून कळत आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये ही जागा वाटपाची चर्चा ही सुरू आहे. ही चर्चा आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये चाळीस जागांवरती एकमत झाल्याची माहिती आहे. अशातच उद्धव ठाकरे यांच्याकडून अठरा लोकसभा मतदारसंघामध्ये समन्वयकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे ठाकरे गट लोकसभेच्या या अठरा जागा लढवणार असल्याचे स्पष्ट झाल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रातील जागा वाटपाचं चित्र हे स्पष्ट होणार आहे. पुढे जाऊ नका, पाहत राहा Nagar Sangharsh news चोवीस तास.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.